या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
कौटुंबिक वादातून पतीने दारूच्या नशेत पत्नीला पेटवून दिल्याची घटना बोदवडच्या हरणखेड येथे घडली. आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. एकोणीस एप्रिल रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास हरणखेड, तालुका बोदवड येथे ईश्वर कोंडीराम गवळी याने दारूच्या नशेत भांडण करत पत्नी अश्विनी गवळी वय अठ्ठावीस हीच मारहाण केली. नंतर तिला पेटवून दिले. त्यात अश्विनी यांचे पोट, दोन्ही पाय तसेच हात भाजून गेले. जखमी अवस्थेत प्रथम मलकापूर आणि त्यानंतर बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले आहे. अश्विनी यांनी दिलेल्या जबाबावरून बोदवड पोलीस स्टेशनला एकवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन तासातच आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अतुल कुमावत, मोहन चौधरी यांनी केली. आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.